राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे यांचा थेट एकनाथ शिंदेवरती निशाणा नगर विकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे उत्तर देण्यास असमर्थ आहेत का असा सवाल शशिकांत शिंदे करताच उदय सामंत आक्रमक झाले नेमकं काय घडलं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा वेळ देखील तुम्ही प्राधिकृत दुसऱ्यांना दिला त्याच्यामुळे आता तुमच्यावर अन्याय उदय अनिल परबांनी मला माझा झालं बोला दिलाय मला रुलिंग दिलंय रुलिंग दिले ना मग तुम्ही बोला ना नंतर सभापती महोदय या सभागृहाला मगाशी सभापतीचा अधिकार म्हणून परंपरा याच्यावर चर्चा झाली आम्ही समर्थन दिलं सभापती महोदय आता तुमचं रुलिंग आम्हाला आवश्यक आहे आता विषय एवढाच आहे की गेल्या अनेक वर्षापासून या सभागृहामध्ये कामकाज चालतं हे कामकाज चालत असताना संबंधित खात्याचे मंत्री आणि राज्यमंत्री ही नियुक्ती आहे एखादी अपवादात्मक अशा प्रकारची वेळ असेल तर प्रभारी मंत्री म्हणून आम्ही समजू शकतो पण प्रभारी मंत्री कायम स्वरूपात कायम स्वरूपात आम्ही म्हणतोय जर उत्तर नगरविकास खात्याचं देत असतील तर त्याच्या दोन शंका होतात एक शंका म्हणजे संबंधित मंत्री उत्तर द्यायला त्या ठिकाणी तेवढे कॅपेबल आहेत का दुसरा मुद्दा असा उत्तर होतो मग ही पर प्रता ही प्रथा पडून जाईल की कोणालाही प्रभारी मंत्री करायचं आणि सभागृहात उत्तर द्यायला लावायचं ही चुकीची परंपरा होईल माझी विनंती आहे फार विचारपूर्वक आपण वाटलं एक तासाने रुलिंग द्या परंतु ते रुलिंग देताना संबंधित मंत्री नसेल तर राज्यमंत्री दोन्ही नसतील तर प्रभारी मंत्री म्हणून आम्ही समजू शकतो पण गेल्या काही अधिवेशनामध्ये बघतो नगर विकास खात्याचं उत्तर आलं प्रश्न आला की उदय सामंत उभे राहतात आम्हाला प्रश्न पडला आहे की नगरविकास मंत्री नक्की कोण आहेत उदय सामंत आहेत का काय आणि त्यांची उत्तर देण्याची त्याला तोड नाही म्हणजे कुठल्या खात्या उत्तर देतात म्हणून त्यांना सगळ्या खात्याचं एक वेळ मग असं करा सगळ्या खात्याचं मंत्रीपदाची उत्तरं द्यायची विधान परिषदेमध्ये त्यांना अधिकार देऊन टाका तरी आमची हरकत नाही पण हे चुकीचे पायंडा पडतोय याच्यावर आपण रुलिंग द्यावं सभापती म्हणून द्यावं नियमानुसार द्यावं एवढीच आमची विनंती आहे प्रवीण